मगापासून आपण आपल्या शाळेचा गुणगौरव पाहतोय, ऐकतोय, प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो. पण ही शाळा घडवण्यासाठी ज्या शिक्षकांनी अहोरात्र मेहनत घेतलेली असते त्याची आठवण म्हणून दरवर्षी आम्ही, म्हणजे मी या शाळेमध्ये जेव्हा कमिटीवर असल्यापासून आम्ही एक प्रथा चालू केली की शाळेतल्या शिक्षकांचा गुणगौरव करायचा. मला खरोखर वाटलं कदाचित ती प्रथा बंद झाली की काय, माझं मन सारखं खटकत होतं. मला आताच माजी सरपंचांनी सांगितलं की हो, त्यांचा सत्कार करायचा आहे. मला फार बरं वाटलं. वाईट एवढंच वाटतं आता की आमचं बालपण हरवत चाललं दिवसेंदिवस. आजची एवढीच मुलं एका शाळेत दिसत आहेत, हे आमच्या वेळेला एकेका वर्गात होती. आणि खरोखरच दिवसेंदिवस हा जो पट खाली होत चालला आहे, या शाळेचं अस्तित्व टिकेल की नाही ही फार मोठी शंका आहे. आज आपण खरोखरच आर्थिक मदत सर्वतोपरी शाळेला करतोय. आमच्या टायमाला 2 रुपये वर्गणी मिळणं फार कठीण होतं, म्हणून शाळेला पायली फंड आम्ही निर्माण केला. तर पायली फंडातून मिळणारं भात विकत द्यायचा आणि तो शाळेला शैक्षणिक उठाव म्हणून मिळवायचा. आज देणारे दाते भरपूर आहेत, पण लाभ घेणारे फारच कमी दिसतात. याचं फार वाईट वाटतं. आणि याला कोणत्या प्रकारचा मार्ग नाही आहे, फक्त चिंता व्यक्त करायची आहे. कारण हे नुकसान कसं भरून काढायचं हा मोठा प्रश्न सर्वांसमोर आहे. मला वाटतं 39 होता 37वर आलं आहे मला वाटतं एका वर्षात, आणि दिवसेंदिवस हा पट खाली होत चालला आहे, याचं वाईट वाटतं. असं त्याला काय कोणाचा इलाज नाही आहे. दिवसेंदिवस नियोजन बिघडत चालले आहेत. बरेचसे लोक मुंबईला स्थानिक होतात, इथून ज्या ज्या ठिकाणी नोकरीनिमित्त जातात, म्हातारी माणसं आपल्या मुलाबाळांबरोबर जातात, त्यामुळे दिवसेंदिवस गाव खाली होत चाललं आहे. वाईट वाटतं याचं. असो, या ठिकाणी मी उपाध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्षांना विनंती करतो की आपण सर्वांनी ग्रामस्थ आणि शिक्षण कमिटी संयुक्त विद्यमाने आपण आपल्या शिक्षकांचा गौरव करूया आणि त्यांना खरोखरच पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन त्यांनी असंच कार्य जोमाने करावं आणि या शाळेचं नाव जिल्ह्यात, तालुक्यात, राष्ट्रात, महाराष्ट्रात सगळीकडं प्रसिद्ध करावं आणि ते करतील अशी आशा बाळगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथम आमचे सकपाळ गुरुजी खरोखरच मुख्याध्यापक आहेत ते. काही वेळा मला प्रश्न निर्माण झाला होता की आमच्या धनावडे सरांची उणीव कोण भरून काढेल, पण खरोखरच अगदी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज खरोखरच सकपाळ सर आपलं नियोजन करतायत. त्याचा सुद्धा गौरव शाल श्रीफळ देऊन मला वाटतं शाळेचे अध्यक्ष, कमिटीचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की आपण शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा.
चांगल्या कामाला वेळ नाही लागत.
सकपाळ आणि सरांनी खरोखरच धनवडे गुरुजींच्या नंतर हे शाळेची सूत्र जी हातात घेतली, मुळात एक त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की त्यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी ही आपल्या जवळच आहेत, कारण ते देवगिरकेचे आहेत, त्यामुळे त्यांना काही गोष्टी गावात काही सांगण्याची गरज नाही. ती माणसाची नस चांगली ओळखतात, वक्तृत्व त्यांचं छान आहे. त्यानंतर आमच्या Chavan madam, sir Pawar sir please, जरा पवार सर या या सर्व शिक्षण जवळ या. पवारांचा सत्कार अमित वाघे हे करतील, माजी अध्यक्ष आहेत ते. शाल श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करत आहेत. आपणाला लाख लाख शुभेच्छा. त्यानंतर आमच्या चव्हाण मॅडम यांचं सुद्धा तसं पाहायला गेलं की जन्मभूमी आणि कर्मभूमी जवळच असल्यामुळे त्यांनाही आमची नस ओळखायला काही वेळ लागला नाही. त्या मुलांना इथलं काय पाहिजे, मला खरोखर त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. कोरोनाच्या काळात सुद्धा एखाद्या मंदिरामध्ये कुठे जागा मिळेल तिथे त्यांनी अगदी म्हणजे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काही मुलांना ट्रेन केलं, शिकवलं, त्याचाच परिणाम म्हणून आज जी मुलं आलेली आहेत त्याच्यात ते निवडून त्याचं खरंच श्रेयसुद्धा आमच्या चव्हाण मॅडम नाही, कारण हे प्रत्यक्ष मी पाहिले. तुला जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. त्यांचा सत्कार त्यांचा सत्कार वाघे मॅडम आणि मेघना मॅडम दोघींनी त्यांचा सत्कार करायचा आहे. आपलं असंच सहकार्य शाळेसाठी मुलांसाठी लाभावं अशी सदिच्छा व्यक्त करतो. शाल श्रीफळ. त्या जवळ इथे राहणाऱ्या सावर्डे त्याचे मिस्टर सुद्धा मला वाटतं आता कुठे तो त्यांना आहे. हो हो, जाऊ जाऊ देणार. त्यानंतर सोनावणे मॅडम, त्यांची जास्त आमची ओळख नाही आहे. कोण? अंकिता तावडे वहिनी आणि हे प्रांजल, प्रांजल या दोघींनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. समोर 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 फोटोवर. हो हो, धन्यवाद. या या, प्रत्येकाने पिशवी घ्या.
असू दे, नंतर घेते.